चला मित्रांनो, स्पीडअप करायचं आहे प्लीज, विनंती असेल. आजच्या दिवसातील आपल्याला बरेचसे सामने संपवायचे आहेत. वेळेचं बंधन जरूर आपल्याला पाहायला मिळेल. गिरेवाडी आपला बारावा खेळाडू असेल तर प्लीज पाठवायचा आहे दादा.
इकडे बसले. अब इकडे इकडे बसले.
अमोल माने, अमोल दादा गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघाचे संघनायक देखील आहेत आणि संघनायकाने स्वतः पहिल्या षटकाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती जरूर घेतलेली आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये तुषार आणि पंकज आपल्याला पाहायला मिळते. नाणेफेक जरूर हरलेली आहे. प्रथमतः फलंदाजीसाठी पाचारण केलं आहे आचरेवाडी संघाला. आता कशा प्रकारे अठरा चेंडूमध्ये किती धावांचं लक्ष नजरेसमोर ठेवायचं असेल विजयासाठी गिरेवाडी संघासमोर, काय रणनीती आखली असेल, कशा पद्धतीची फलंदाजी पाहायला मिळेल या मॅचमध्ये आपल्याला आचरेवाडी संघासाठी. चला विनंती असेल स्पीडअप करायचं आहे गिरेवाडी प्लीज. पहिला बॉल यावेळी बॅकफुटला जाऊन पंच केला जातोय, पंच होतोय पॉवरफुल, षटकाराने स्वागत केलं जातंय बॉलरचं, अकाउंट ओपन केलं जातंय आचरेवाडी संघाचं. धाव फलकावरती धावा लागतायत त्या सहा. शॉर्ट बॉल जरूर पाहायला मिळाला होता, बॅकफुटला गेला आणि पंच केलाय. पॉवरफुल पंच पाहायला मिळाला मयूरच्या बॅटमधून जरूर. अकोट टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा सेम फटका, यावेळी मात्र दिशा बदलली गेली होती. याही वेळी चेंडूला पाठवलं जातोय बिग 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 षटकार. बॅक टू बॅक दुसरा षटकार लगावला जातोय मयूरच्या माध्यमातून. What a start, flying start म्हणता येईल इथे.
तुषार स्ट्रायकिंग एंडवरती तुषार आहे. यावेळी मात्र pull powerful and successful, back to back तिसरा षटकार आणि श्री रेणुका देवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये हॅट्रिक मारली जाते षटकाराची तुषार या फलंदाजाच्या माध्यमातून. What a batting, what a batting. धाव फलक जाऊन पोहोचतोय अठरा. यावेळी पुल करण्याचा प्रयत्न जरूर होता, एक धाव जरूर घेतलेली आहे. दुसऱ्या धावेसाठी खेळाडूंनी जागा जरूर सोडलेली आहे. दोन धावा जरूर धाव फलकावरती ऍड होतील, टीमचे टोटलमध्ये ऍड होतील. धाव फलक जाऊन पोहोचतोय वीस. जणू पॅव्हेलियन मधून सेट होऊन हा फलंदाज मैदानावरती उतरलाय की काय, आणि याने पहिल्याच चेंडूपासून आपली गाडी सहाव्या घेरवरती चालवण्याचं काम आचरेवाडी संघासाठी करताना पाहायला मिळतोय तुषार. यावेळी मात्र चेंडूला मात्र देखील सन्मान दिला जातोय. हलक्या हाताने लॉंग ऑन रिजनमध्ये ट्रॅव्हल होतोय. बॉलर स्वतः फॉलो थ्रू मध्ये फील्ड केला जाईल. तत्पूर्वी घेतली जाते ही एक धाव. ट्वेंटी वन एकवीसच्या घरामध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय. पहिल्या षटकामध्ये अक्षरशः धावा जरूर आल्या जात आहेत. आता मात्र गोलंदाजाला इथून कमबॅक करणं गरजेचं आहे. लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, हलक्या हाताने जरूर स्टिअर केला जातो. लेग साईडच्या दिशेला एक धाव घेतलेली आहे. दुसऱ्या धावेसाठी खेळाडूंनी जागा तोडलेली आहे. फेकी केली जाईल, डायरेक्ट हिट केली जाते. पंच शहानिशा करतील आणि तदनंतर आमच्यापर्यंत डिसिजन पोहोचवला जाईल. Not out असेल फलंदाज. दोन धावा धाव फलकावरती जरूर लगावल्या जातील. तेवीस धावा धाव फलकावरती जरूर. एक षटकाच्या समाप्तीनंतर ट्वेंटी थ्री धाव फलकावरती धावा आहेत. कुठेतरी पहिल्या षटक जरूर मार्ग महागडं म्हणता येईल. स्वतः कर्णधाराने जबाबदारी खांद्यावरती जरूर घेतली होती, पण कुठेतरी तुषारने ज्या पद्धतीची फलंदाजी केली अक्षरशः षटकार पाहायला मिळाले पहिल्या षटकामध्ये. जयेश जयच्या हातामध्ये सोपवला जातोय चेंडू. दुसरे षटक या गोलंदाजाला मात्र आता ब्रेक लावावा लागणार आहे, अंकुश लावावा लागणार आहे या धावगतीवरती. धावगती पूर्णपणे सुसाट एक्सप्रेसच्या गतीने पाहायला मिळते आपल्याला. जयेश अकोट टप्प्याचा चेंडू आपटी बार जरूर पाहायला मिळाला. पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवत आहेत. व्हाईट बॉल एक्स्ट्रा टीमच्या टोटलमध्ये जरूर ॲड केली जाईल. चोवीस या आकड्यावरती पुल करण्याचा प्रयत्न कुठेतरी डीच्या स्वरूपामध्ये एक धाव जरूर येते. डॉट बॉल जरूर आला होता या गोलंदाजाच्या माध्यमातून. यष्टीरक्षकाकडून थोडंसं फंबलिंग पाहायला मिळालं. गोशांकी क्षेत्रामध्ये डीच्या स्वरूपामध्ये एक धाव जरूर टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. टोटल जाऊन पोहोचते पंचवीस या आकड्यावरती.
अकोट टप्प्याचा चेंडू पुल केला जातोय, पुल होतोय पॉवरफुल, पॉवरफुल बरोबरच सक्सेसफुल. चेंडूला पाठवलं जातोय सीमा पार. हा येतोय षटकार. या षटकारानंतर धावफलक एकतीस या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. तुषार काही थांबायचं नाव घेत नाही. पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवत. It is a wide one बाउन्सचा इशारा देखील केला जातोय गोलंदाजाला. वाईडच्या स्वरूपामध्ये एक धाव आणखी टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. बत्तीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते आणि अशा प्रकारची गोलंदाजी एक्स्ट्रा धावा तुम्हाला रोखाव्या लागतील. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, फटका फसला जातोय की काय? चेंडू बराच वेळ हवे त्याच्या खाली क्षेत्ररक्षक. इथे मात्र तुषारला परतावं लागेल माघारी. तुषारच्या खेळीचा केला जातोय अंत. New batter in at number three मध्ये पाहायला मिळतो मिस्टर दशरथ. तुषारने मात्र तीन बॉलचा खेळ झालेला आहे, तीन चेंडूचा खेळ अजून देखील शिल्लक आले. दुसरं षटक जरूर मार्गस्थ आहे. दशरथ ऑन स्ट्राईकवरती ज्या पद्धतीची फलंदाजी मित्रांनो केली होती मयूरने, नक्कीच मित्रांनो कौतुकास्पद कामगिरी. एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर होता, ताकद कमी पडली, प्रॉपर टायमिंग जुळलं नाही. गोलंदाजाने यश मात्र जरूर संपादन केलं. इथून मात्र कमबॅक होईल की नाही? यावेळी आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, एक धाव जरूर टीमच्या टोटलमध्ये ॲड केली जाईल. स्ट्रायकिंग एंड बदलले जात आहे दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. पंकजला यावेळी मात्र आता या सामन्याची सूत्रे आपल्या हातामध्ये घेणं गरजेचं आहे, कारण त्याचा साथीदार मयूर यावेळी मात्र तंबूच्या आसऱ्याला परतलेला आहे. सलामीसाठी आलेला फलंदाज अजूनही मैदानावरती जरूर आहे. इथून पुढे सामन्याची सूत्रे पंकजच्या हातामध्ये सोपवली जातील का? कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल? यावेळी मात्र डॉट बॉल जरूर येतोय. कुठेतरी कमबॅक करण्याचा प्रयत्न या गोलंदाजाच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळाला. एक षटकार जरूर खाल्ला होता, तदनंतर मात्र पूर्णपणे या संघावरती या गोलंदाजाने नियंत्रण मिळवण्याचं काम मात्र केलं गेलं या मॅचमध्ये. यावेळी लिडिंग एज झेल टिपला जातो यष्टी रक्षक यांच्या माध्यमातून आणि सलामीची जोडी यावेळी तंबूच्या आसऱ्याला पाहायला मिळते आपल्याला आचरेवाडी संघाकडून. अक्षय अक्षय न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आता जाताना पाहायला मिळतंय. दुसऱ्या षटकामध्ये जरूर मित्रांनो, ज्या पहिल्या षटकामध्ये धावगती सुसाट सुटली होती तिला मात्र यावेळी ब्रेक लावण्याचं काम या दुसऱ्या षटकामध्ये जयेशच्या माध्यमातून जरूर केलं गेलं आणि दोन्ही सलामीवीरांना मात्र तंबूच्या आसऱ्याला बैठकीसाठी पाठवलं गेलं. What a bowling, काय बॉलिंग आहे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत त्या तेहतीस, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. तिसऱ्या षटकासाठी गोलंदाज विकास.
दशरथ स्ट्रायकिंग एंडवरती असणार आहेत. सहा चेंडू. आता या सहा चेंडूमध्ये काय घडेल, काय बिघडेल या मॅचमध्ये? पहिला चेंडू हलक्या हाताने जरूर खेळला जातो. एक धाव जरूर घेतली जाते. मोठे फटके खेळण्याचा काय फारसा प्रयत्न होत नाहीये. एक एक धाव जरूर आपल्या टीमच्या टोटलमध्ये ॲड करण्याचं काम या दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून जरूर केलं जाईल का? एक धाव तर पहिल्या चेंडूवरती जरूर आलेली आहे. पाच चेंडूचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. पाच चेंडूवरती काय घडेल या मॅचमध्ये, किती धावा ॲड केल्या जातील? यावेळी डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. पहा काय स्लोवर पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळते आणि अशा प्रकारची गोलंदाजी होणं गरजेचं आहे मित्रांनो. पहिल्या षटकामध्ये तुमच्या संघनायकाकडून जास्त धावा खर्च झाल्या, त्यातून न डगमगता न खचता या सामन्यामध्ये उभारी घेण्याचं काम मात्र या दोन्ही फलंदाजांनी केलं जात आहे. पण यावेळी मात्र पहा फटका फसला जातोय की काय, फलंदाजाला टिपला जातोय. मिड ऑफच्या डोक्यावरून षटकार खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला होता, पण सीमारेषेची जी भिंत उभी होती ती पार करू शकला नाही. टिपला जातोय सीमारेषेच्या जवळ, खेळ संपवला जातोय. आणखी एका फलंदाजाचा खेळ. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये सागर. चौतीस धावा धावफलकावरती आहे. ज्या पद्धतीने मित्रांनो धावगतीवरती ब्रेक लावण्याचं काम दोन षटकामध्ये पाहायला मिळालं, नक्कीच कुठेतरी पूर्णपणे बॅकफुटला जो ढकलला होता सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी संघ, त्याला मात्र फ्रंटफुटला आणण्याचं काम या जयेश आणि विकास या दोन्ही गोलंदाजांनी जरूर काम केलेलं आहे. आडव्या बॅटने जरूर खेळला जातोय ट्रुप पाय. इथे मात्र क्षेत्ररक्षकाकडून होते चुकी. एक टप्पा सीमा पार चौकार. सागरच्या बॅटमधून येतोय हा चौकार. नक्कीच कुठेतरी क्षेत्ररक्षणामधून थोडंसं फंबलिंग पाहायला मिळालं, जजमेंट चुकलं क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. दोन चेंडूचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. दोन चेंडूवरती काय घडेल, काय बिघडेल या मॅचमध्ये, किती धावा टार्गेट सेट केलं जाईल. या फलंदाजाने चौकार जरूर मारले आहे. यावेळी गोशांकी क्षेत्रामध्ये एक धाव जरूर टीमच्या टोटलमध्ये ॲड केली जाते. एका धावेने धावफलक एकोणचाळीस या आकड्यावरती एक फायटिंग स्कोअर जरूर उभा केला जातोय. लास्ट बॉल असेल या इनिंगमधील. आडव्या बॅटने खेळण्याचा जरूर प्रयत्न होता. एक धाव घेतलेली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धावबादची अपील जरूर केली जाते पंचांकडे, पण पंच पंचांचा डिसिजन. या चेंडूवरती किती दोन धावा असतील? दोन धावा जरूर ॲड होतील. एक्केचाळीस धावा धावफलकावरती लगावलेले आहेत. बेचाळीस धावांचं टार्गेट असणार आहे विजयासाठी.
चला मित्रांनो, स्पीडअप घ्यायचा आहे. बेचाळीस धावांचं आव्हान नजरेसमोर असणार आहे सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी संघासाठी. अमोल आणि प्रथमेश सलामीची जोडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळते. आचरेवाडी संघाला विनंती असेल की क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, प्लीज लगेचच चालू करा मॅच.
अठरा चेंडूमध्ये बेचाळीस धावांची आवश्यकता, टार्गेट जरूर सेट केलंय. गोलंदाजासाठी एक प्लॅटफॉर्म या मैदानावरती निर्माण करून दिलेला आहे. कशा पद्धतीने गोलंदाजी त्यावरती केली जाईल का? गिरेवाडी संघासमोर एक आव्हान असणार आहे बेचाळीस धावांचं. प्रत्येक फलंदाजाला इथं मेहनत घ्यावी लागणार आहे या बेचाळीस धावा करण्यासाठी. स्वतः कॅप्टन सलामीला जरूर आलेले आहेत. गोलंदाजीमध्ये फारशी चमक दाखवू शकले नव्हते, फलंदाजीमध्ये काय कारनामा करतील हे कॅप्टन अमोल. आणि गोलंदाजी ट्रॅकवरती तुषार पाहतोय आपण. आडव्या बॅटने जरूर खेळण्याचा प्रयत्न. पहा मित्रांनो, जो गोलंदाज आहे तो पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंगसाठी प्रथम आला होता आणि जो आता बॅटर आहे तो पहिल्या इनिंगमध्ये पहिलं षटक घेऊन गोलंदाजीसाठी आला होता आणि याच गोलंदाजाने त्याच बॅटरला यावेळी स्लोअर पद्धतीचा चेंडू पहा काय गोलंदाजी आहे. बॅक दोन डॉट बॉल जरूर आलेले आहेत. पॅडलेनचा चेंडू जरूर पाहायला मिळाला. हा देखील डॉट बॉल जरूर येतोय. What a bowling. पहिल्या षटकाचा विचार केला गेला तर पूर्णपणे या गोलंदाज हवी होताना पाहायला मिळतोय तुषार. समीकरण मात्र अवघड होत चाललेलं आहे गिरेवाडी संघासाठी. स्लोअर पद्धतीचा चेंडू हलक्या हाताने जरूर स्टिअर केला जातोय. घोषांकी क्षेत्रामध्ये एक धाव जरूर धावफलकावरती ॲड होईल. टीमचं अकाउंट ओपन केलं जातं एका धावेनं. काय बॉलिंग आहे पहिल्या षटकामध्ये. पहिल्या षटकामध्ये धावा येणं गरजेच्या होत्या, त्या मात्र कुठेतरी रोखण्याचं काम तुषार या गोलंदाजाने जरूर केलेलं आहे. नक्कीच आपल्या संघासाठी कष्ट होईल भूमिका साकारताना या मॅचमध्ये, या आयोजनामध्ये तुषार पाहतोय सिद्धनाथ इलेव्हन माफी असं वेताळनाथ आचरेवाडी संघासाठी आणखीन एक dot ball. What a bowling. पाच चेंडूमध्ये केवळ एकच धाव खर्च केलेली आहे. आता मात्र समीकरण बदललं जात आहे. तेरा चेंडूमध्ये करायचे आहे त्या एक्केचाळीस धावा. कुठे होती मॅच, कुठे आणून ठेवत आहे ती मॅच, काय घडेल काय बिघडेल. यावेळी जरूर फटका खेळला जातोय पण क्षेत्ररक्षकाच्या आवाक्या बाहेर. देर से आहे दुरुस्त आहे, लेकिन शेवटच्या चेंडूवरती जरूर षटकार आला. असे फटके जरा सुरुवातीच्या एक दोन चेंडूवरती जर आले असते तर नक्कीच मित्रांनो काहीतरी वेगळं चित्र आपल्याला या मॅचमध्ये, या सामन्यामध्ये पाहायला मिळाले असते. एक षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा सात.
आता मात्र समीकरण बदललं जाते. बारा चेंडूमध्ये पस्तीस धावा करायच्या आहेत. आता मोठे फटके खेळणं गरजेचं आहे. प्रथमेश ऑन स्ट्रायकिंगवरती, गोलंदाजी ट्रॅकवरती सत्यजितच्या हातामध्ये महत्वपूर्ण हे सहा चेंडू, महत्वाचे सहा चेंडू, सामन्याला कलाटणी देणारे सहा चेंडू. या सामन्या या सहा चेंडूवरती षटकार चौकाराची आतिषबाजी पाहायला मिळेल का? काय घडेल या सहा चेंडूवरती? पस्तीस धावा अजून देखील करायच्या आहेत. पस्तीस धावा अशक्य असं लक्ष नाही. बारा चेंडूमध्ये पस्तीस धावा होणे शक्य आहे. क्रिकेटमध्ये अशक्य असं काही नाही. सहा चेंडूवरती छत्तीस धावा देखील बनल्या जातात. बारा चेंडूमध्ये तुम्हाला करायचे आहेत त्या पस्तीस धावा. मॅच दोन्ही बाजूने देखील ऑन आहे. पहिला बॉल स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, फटका फसला जातोय की काय? हवेमध्ये खूप वेळ क्षेत्ररक्षक त्याच्या खाली झेल घेण्याचा प्रयत्न, जाम दान केला जातोय जमिनीला. तोपर्यंत घेतली जाते ही दोन धाव. या दोन धावेने धावफलक पुढे सरकतोय नऊ या आकड्यावरती. पुढचा बॉल स्टेप आउट होऊन पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न, लेग साईडच्या दिशेने जरूर टोलवला जातो. क्षेत्ररक्षक आहे, सीमा जवळून येतील, गॅदर करून फेकी केली जाईल. तोपर्यंत घेतले जातात आणखीन या दोन धावा. अकरा धावा धावफलकावरती लगावले जाते. प्रत्येक प्रत्येक बॉलवरती मित्रांनो धावा घेण्याचा प्रयत्न या दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून केला जातोय. पुन्हा एकदा स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, लेग साईडच्या दिशेने जरूर टोल टोलवला जातो. एकच धाव घेतलेली. यावेळी मात्र क्षेत्ररक्षक आहे, फिल्डर जरूर पा पाहायला मिळाला तिथे. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. बारा धावा धावफलकावरती, अजूनही इथून तीस धावा बनवायच्या असतील विजयासाठी सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी संघाला. स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळतात मिस्टर अमोल, ज्यांच्या बॅटमधून एक षटकार जरूर पाहायला मिळाला. तशीच फलंदाजी या षटकामध्ये पाहायला मिळेल का? यावेळी मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, पंचांकडे अपील मागितली जाते. It is a wide ball. वाईडच्या स्वरूपामध्ये आणखीन एक धाव धावफलकावरती ॲड होईल. तेरा धावा धावफलकावरती जाऊन पोहोचतायत. एकोणतीस धावांची अजून देखील आवश्यकता असेल विजयासाठी. लिडिंग एज जरूर लागली होती. एक धाव घेण्याचा प्रयत्न, येस नो येस नो मध्ये डॉट बॉल जरूर येतोय. दुसरं षटक मार्गस्थ आहे. चार चेंडूचा खेळ झालेला आहे, दोन चेंडूचा खेळ शिल्लक असेल. आठ बॉलमध्ये आता बनवायचे आहे त्या एकोणतीस धावा. काय होईल या मॅचमध्ये?
हे दोन चेंडू महत्त्वपूर्ण असणार आहेत. या दोन चेंडूवरती मोठे फटके येणं गरजेचं आहे. म्हणजे शेवटच्या सहा चेंडूवरती तुमच्या नजरेसमोर एक लक्ष, निर्धारित लक्ष उभं राहणार आहे. यावेळी मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा कॉट बिहाइंडची अपील जरूर केली जाते यष्टीरक्षक माध्यमातून, पंचांनी ती फेटाळली जाते. आणखीन एक डॉट बॉल येतोय. सात बॉलमध्ये एकोणतीस धावा, सहा चेंडूमध्ये तेवीस धावा राहतील का? का सहा चेंडूमध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस धावा, किती धावा राहतील? काय होईल या शेवटच्या चेंडूवरती? लास्ट बॉल, याही वेळी डॉट बॉल येतोय. What a bowling, what a bowling. काय गोलंदाजी आहे पहा, पूर्णपणे बांधून ठेवलं गेलं या गोलंदाजांना, फलंदाजाला या गोलंदाजाने. आता मात्र समीकरण बदललं जाते. सहा चेंडूमध्ये करायचे आहेत त्या एकोणतीस धावा. आता मात्र सामन्याचं चित्र स्पष्ट जरूर झालेलं आहे, परंतु मॅच अजून संपलेली नाही. मॅच दोन्ही बाजूने देखील ऑन आहे. मोठे फटके येणे गरजेचं आहे. येतील का मोठे फटके? सहा चेंडूमध्ये एकोणतीस धावा. दशरथच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय. सहा चेंडू, सहा चेंडूमध्ये पाच मोठे फटके, पाच षटकार लागवायचे आहेत. ते नशिबाचे पाच चेंडू कोणाच्या बाजूने? गिरेवाडी संघाच्या बाजूने पडतील का? पाच षटकार ठोकाचा कारनामा हे दोन्ही फलंदाज करतील का? दशरथ एकोणतीस धावा डिफेंड करायचे आहेत. शेवटचं षटक, फर्स्ट बॉल स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, प्रयत्न होतोय यशस्वी. कॅमेरामॅनच्या डोक्यावरून चेंडूला पाठवलं जातंय सीमा पार षटकार. पहिल्या चेंडूवरती प्रथमेशने आपली कला सादर केली. प्रथमेशने दाखवून दिलंय की आम्ही देखील सहजासहजी सामना सोडणार नाही. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकून मात्र आता सामन्यामध्ये रंगत निर्माण केली आहे. आता मात्र समीकरण बदलते. पाच चेंडूवरती करायचे आहेत तेवीस धावा, तेवीस धावा, पाच चेंडू. दुसरा बॉल दशरथ निघालाय. काय घडेल या बॉलवरती? पुन्हा एकदा स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न. यष्टी लेगस्टिकच्या बाहेर खूपच वाईटचा इशारा. हा आहे दबाव. पहिल्या चेंडूवरती षटकार खाल्ल्यानंतर वाईट एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटलमध्ये ऍड केली जातील आणि हाच फायदा मात्र गिरेवाडी संघ उचलेल का या मॅचमध्ये? प्रत्येक बॉलवरती प्रश्नचिन्ह उपस्थित आहे, त्याचं उत्तर मात्र मैदानामध्ये नक्कीच आपल्याला प्राप्त होईल. रनिंगमध्ये थोडासा व्यत्यय निर्माण झाला. आता मात्र बावीस धावा करायच्या आहेत पाच चेंडूमध्ये. आणखीन एक मोठा फटका येईल का? स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, फटका फसला जातोय की काय? चेंडू बराच वेळ हवेमध्ये नो मॅन्स लँडमध्ये चेंडू जरूर ट्रॅव्हल होतोय. गॅदर करून फेकी केली जाईल. तत्पूर्वी आणखीन दोन धावा धाव फलकावरती ऍड केल्या जातील. आता बनवायचे आहे चार मध्ये वीस धावा.
दोन षटकार दोन चौकारांची आवश्यकता असणार आहे विजयासाठी. चार चेंडूमध्ये करायचे आहेत वीस धावा. यावेळी देखील लेगस्टिकच्या बाहेर आणखीन एक व्हाईट बॉल येतोय. चार चेंडूमध्ये करायचे आहेत एकोणीस धावा. प्रत्येक चेंडूवरती समीकरण मात्र बदललं जातंय. यष्टीरक्षक यांच्या माध्यमातून थोडासा कानमंत्र जरूर दिला जातोय गोलंदाजाला. काय असेल तो कानमंत्र, कशा प्रकारे गोलंदाजी असेल, कोणता बॉल हाताळला जाईल. दशरथ तयार. स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, लोअर फुल टॉस बनवून खेळला, चेंडूला पाठवलं जातंय सी मा पार. हा येतोय big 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 षटकार.
एकोणतीस.
या षटकारानंतर धावफलक जाऊन पोहोचतोय एकोणतीस या आकड्यावरती. या मात्र फलंदाजाने सामन्यामध्ये रंगत निर्माण केली आहे, चुरस निर्माण केली आहे, रंग भरलेला. यावेळेस स्टेप आउट होऊन फुल टॉस बनवून खेळलेला फटका, फटका फसला जातोय की काय, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली अप्रतिम अफलातून टिफला जातोय, झेल संपवला जातोय इथे प्रथमेशचा खेळ. आणि या विकेटने मात्र या मॅच मध्ये आणखी रंगत निर्माण करण्याचं काम जरूर केलं जातंय. अमित बोत्रे क्षेत्ररक्षक होते सीमारेषेजवळ. अप्रतिम असा झेल, perfect catch of the match बोलता येईल या कॅचला.
दोन वाईड सिक्स विकेट. एक, दोन, तीन, चार बॉल. एकोणतीस झाला ना? तीस, तेरा, तेरा, दोन बॉल तेरा.
समीकरण बदललं जातंय आता. दोन दोन बॉलमध्ये करायचे आहेत त्या तेरा धावा. नक्कीच मित्रांनो कुठेतरी एक अतिरिक्त धाव या सामन्यामध्ये आणखी रंगत निर्माण करेल का? यावेळी व्हाईट बॉलचा इशारा. आता मात्र मॅच मध्ये जरूर रंगत निर्माण झालेली आहे. कुणाल न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये, बॅक टू बॅक दुसरा व्हाईट बॉल, आणखीन एक white ball, back to back तिसरा डॉट बॉल. कुठे होती मॅच, कुठे आणून मॅच.
दोन चेंडूमध्ये दहा धावा करायच्या आहेत. दोन चेंडूमध्ये तेरा धावांची गरज असताना दोन चेंडूमध्ये दहा धावाची गरज येऊन ठेपलेली आहे. काय समीकरण आहे, कुठे होती मॅच, कुठे आणून ठेवले. आणखीन एक बॅक टू बॅक चौथा वाईड बॉल, वाईटचा चौकार इथे झालेला आहे या गोलंदाजाच्या माध्यमातून. काय बॉलिंग आहे, काय खराब गोलंदाजी पाहायला मिळेल. कुठे होती मॅच, कुठे आणून ठेवली आहे ही मॅच. जिथे तेरा धावा तुला दोन चेंडूमध्ये डिफेंड करायच्या होत्या तिथे आता तुला दोन चेंडूमध्ये नऊ धावा डिफेंड करायच्या असतील. आता मात्र एक मोठा फटका जर आला या बॉलवरती तर मात्र सामन्याचं चित्र विचित्र क-, होईल. कोणाच्या बाजूने ही मॅच झुकली जाईल, कोण घेऊन जाईल हा सामना. यष्टीरक्षकाच्या माध्यमातून जरूर कानमंत्र दिला जातोय गोलंदाजाला. कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. सलग चार वाईट जरूर हाताळलेले आहेत, कमबॅक करावा लागेल. गोलंदाज निघाला. याही वेळी डीच्या स्वरूपामध्ये एक धाव येते आणि हा नशिबाचा बॉल मात्र येते जरूर आचरेवाडी संघाच्या बाजूने जरूर झुकलाय. एक चेंडूमध्ये आठ धावा, अजूनही मॅच संपलेली नाही, दोन एक्स्ट्रा आलेत. तदनंतर मात्र रिव्ह्यू सिस्टीम उपलब्ध नसणार आहे मित्रांनो, याची नोंद घ्यायची. एक चेंडूमध्ये आठ धाव करायची आहे. यावेळी मात्र डॉट बॉल जरूर येतोय. हार्ड लक बॅड लक म्हणता येईल Siddhanath eleven. Hard luck bad luck म्हणता येईल इथे सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी संघ. नक्कीच तुमचे प्रयत्न थोडेसे कमी पडले, तुम्ही लढलात या मैदानावरती. तुम्हाला पुढच्या शुभेच्छा, याच्यासाठी शुभेच्छा. यानंतरचा सामना होणार आहे तो वेताळनाथ स्पोर्ट्स आचरेवाडी विरुद्ध यराड इलेव्हन यराड. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपण यायचं आहे टॉस करण्यासाठी.